आशिष भाऊ अं, नांगरटीसाठी ट्रॅक्टर पाहिजे होता राजू.
हा? हम्म, ते एकर भर वावर राहिले का लय दूर आहे ना ते वावर. तिकडलं पाय ना कोणाचं असलं तर दोन एक एकर त्याचंही मारून देतो आणि तोही मारून देतो. कसा आहे ते एकर भरासाठी परवडत नाही. कसा मी आलोही असतो मग तुला पैसे शिल्लक द्या लागतील.
अरे अक्षय भाऊ, अं, मजूर पाहिजे होता राजू पेरणीसाठी.
मजूर पाहिजे किती?
चार मजूर पाहिजे होते.
राजा अजू भाऊ तुमचा वार पैसे लय दूर आहे आणि तुमच्या वावरात मजूर यायला कनमन करता हे तुम्हालाही माहित आहे. हे पहा मी मजूर तर सांगतो पण मजुराची मजुरी आहे की नाही साडेचारशे रुपये आहे आणि मजूर पैदल येतील नाही. मजुराला ऑटो तुम्हाला सांगा लागेल. आता देसान बा मग अंगार लावून.
ठीक आहे ना.
सांगा मग संध्याकाळपर्यंत, नाहीतर मजूर चालले दुसऱ्याच्या वावरात.
ट्रॅक्टर पाहिजे होता राजू पेरासाठी.
अरे तुम्ही तर पेरलं होतं ना?
हा पेरलं होतं पण ते पाणी काही वेळेवर आलं नाही आणि बी काय सांगा बोगस होतं ते, तर ते गणित काही जमलं नाही राजू.
नाही मला तर काही जमत नाही पण तुमच्या वाराच्या इकडला एक ट्रॅक्टरवाला आहे त्याला फोन करून सांगतो मी. हा तुमचा नंबर देऊन देतो त्याला.
बर ठीक आहे.
हा ठीक.